निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, ड्रॅगन फ्रूट दिसायला नावाप्रमाणे ड्रॅगन असं हे फ्रूट देशात किंवा जगात सगळीकडं कुठेही मिळतं. हे फ्रूट दोन प्रकारचं असतं. एक तर मधून लाल गर असलेलं किंवा पांढरा गर असलेलं आणि त्याच्यामध्ये छोट्या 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 काळ्या बिया असतात. हे असं फळ आरोग्यासाठी किती चांगलं आहे, याचे फायदे आरोग्याला कोणते असतात, हे का खाल्लं पाहिजे, अधूनमधून का होईना कशासाठी वापरलं पाहिजे, याच्या किमतीपेक्षा त्याचे फायदे चांगले आहेत. ते कधी खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे, कोणी खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, याचा पण आपण याच्यामध्ये विचार करूया. आता याचे जे गुणकारी फायदे आहेत ड्रॅगन फ्रूट्सचे, सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये लोह म्हणजे आयर्न याचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं. आता आपण पाहतो आयर्न आणि लोह म्हणलं की आपल्याला काय येतं, हिमोग्लोबिन तयार होतं त्याच्यापासून, म्हणजे रक्त तयार व्हायला मदत करतो. रक्तातला जो घटक महत्त्वाचा असतो हिमोग्लोबिन, हा तयार होण्याकरता याच्यातला आयर्नचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. हे जर अधूनमधून थोडंसं खाल्लं तर त्या व्यक्तीला रक्त अंगातलं कमी होणार नाही. रक्त चांगलं वाढण्याकरता किंवा वाढलेलं टिकवण्याकरता या फळाचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसंच याच्यामध्ये मॅग्नेशियम याचं पण प्रमाण चांगल्यापैकी असतं, हे एक महत्त्वाचं खनिज आहे. तसंच vitamin K, vitamin E, vitamin E आणि व्हिटॅमिन के कसं असतं की जे असे व्हिटॅमिन्स असतात ADEK आपण म्हणतो आणि बी कॉम्प्लेक्स, हे कसे आहेत की Antioxidants म्हणून खूप चांगली भूमिका करतात. आणि Antioxidants म्हणजे आपल्या बॉडीचे हिरो असतात. कुठल्याही आजाराला तोंड देण्याकरता किंवा काहीही शरीरात बिघाड होत असेल तर त्याला सुधारून घेण्याकरता किंवा कुठे डॅमेज होत असेल कुठल्या अवयवाला, पेशीला, तर हे Antioxidants तिथं जातात आणि त्याचा तो डॅमेज किंवा ते खराब होऊ देत नाही, त्या आजारातून लवकर बरं करण्यासाठी प्रयत्न करतात. तर याची प्रॉपर्टी जर हे अँटीऑक्सिडंट रक्तामध्ये चांगले असतील तर त्या व्यक्तीला कॅन्सरसारखा आजार सुद्धा त्याच्या मागे लागणार नाही. मग एवढी याची खात्री असते. म्हणून की असे Antioxidants असलेले पदार्थ अवश्य खाल्ले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट हे वरच्या क्रमांकाचं नाव आहे. तसंच दुसरं आहे की फ्लॅव्होनॉइड्स. हे फ्लॅव्होनॉइड्स नावाचा जो घटक आहे हा मेंदूसाठी आणि हृदयासाठी खूप चांगला असतो. आता हे दोन तर अवयव एवढे महत्वाचे आहेत. हृदय जर थांबलं माणूसच वाचत नाही, जगतच नाही, आणि मेंदू जर काम करेना तर जगून पण त्याचा उपयोग नाही.
म्हणजे डोकं चांगलं चाललं पाहिजे, हृदय चांगलं चाललं पाहिजे. हृदय चाललं तर शरीर टिकेल, डोकं चाललं तर माणूस म्हणून त्याच्या समाजामध्ये किंवा दररोजच्या दैनंदिनी वागण्यामध्ये किंमत राहील, स्वतःच्या मनात, इतरांच्या मनामध्ये. तर हे मेंदूचं कार्य चांगलं चालावं, हृदयाचं कार्य चांगलं चालावं म्हणून हे फ्लॅव्होनॉइड्स जे आहेत हे या फळामध्ये चांगल्या प्रमाणात असतात. म्हणून हे अधूनमधून थोडंसं नियमितपणानं का होईना खाल्लं पाहिजे. तसंच याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण खूप जास्त आहे. 3 ग्राम फायबर्स 100 ग्रामच्या ड्रॅगन फ्रूटमध्ये असतात. तर याच्यामुळं काय होतं, आता फायबर्सचा आपण नेहमी विचार करतो, चर्चा करतो, हे वॉटर सॉल्युबल फायबर्स असतात आणि हे फायबर्स पोटामध्ये गेल्यानंतर ते पाणी शोषून घेतात. पाणी शोषून घेतलं की ते आकारानं वाढतात, मोठे होतात आणि ते मऊ होतात एकदम. आणि ते जसजसे आतड्यातून पुढे सरकत जातील तसतसं मग काय होतं की त्या व्यक्तीचं पोट साफ व्हायला एकदम त्याला मदत होते. म्हणजे ज्यांना ज्यांना पोट साफ होत नसेल त्यांच्यासाठी पण हे फळ चांगलं आहे. मात्र हे प्रमाणातच घेतलं पाहिजे, अतिशय जास्त प्रमाणात चालत नाही. तसंच याच्यामध्ये दुसरे घटक म्हणजे याच्यामध्ये व्हिटॅमिन सी पण जास्त प्रमाणात असतं. हा आणखी एक चांगला अँटीऑक्सिडंट आहे. हे अतिशय महत्त्वाचे व्हिटॅमिन आहे ज्याच्यामुळं तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते, इम्युनिटी वाढते. आता रोगप्रतिकारशक्तीवर तर आपल्या सगळ्याचं सगळंच अवलंबून आहे, काय अवलंबून नाही. इतकी महत्त्वाची असलेली रोगप्रतिकारशक्ती, तिला व्हिटॅमिन सी हे अत्यंत आवश्यक असतं आणि ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं. तसंच प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक जो म्हणतो आपण, हा पण गुणधर्म या फळामध्ये चांगल्या प्रकारचा आहे. याच्यामुळे काय होतं, प्री आणि प्रोबायोटिक हे आतड्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्याकरता मदत करतात. म्हणजे आतडे स्ट्रॉंग राहायला मदत होतील. आतड्यामध्ये ज्या आतड्या चांगल्या बॅक्टेरिया असतात, बॅक्टेरियल फ्लोरा ज्याला आपण म्हणतो, हे चांगल्या प्रकारे त्यांची वाढ होईल आणि पचन होणं, शोषण होणं, खाल्लेलं सगळं व्यवस्थित पचणं, त्याच्यातलं महत्त्वाचे महत्त्वाचे भाग रक्तामध्ये ओढून घेणं, हे सगळे कार्य चांगले होतील आणि चयापचय किंवा पचनाची क्रिया जी आहे त्याचा लोड तुमच्या आतड्यावर येणार नाही. हे पचन चांगल्या प्रकारे होईल. म्हणजे गॅसेस तयार होणं, पोट गुब्ब होणं, पित्त होणं, पोट साफ न होणं, जेवण केलं की गच्च वाटणं, फुगणं, असले त्रास होणार नाही. तसंच काही Fruits थोडेसे जे गोड लागत असतात जिभेला, हे गोड फळ नाही हे जास्त, हे थोडं आंबूस गोड आहे. तर जे फळं गोड असतात त्याच्यामुळे काय होत असतं बऱ्याच वेळेला की रक्तातली साखर वाढण्याची भीती असते जास्त. परंतु ड्रॅगन फ्रूटमध्ये हा ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा एकदम कमी आहे. म्हणजे काय म्हणतो आपण की ते खाल्ल्यानंतर लगेचच साखर वाढते का, किती वाढते, लगेचच जास्त वाढत नाही.
ज्याचे साखर लगेचच जास्त वाढत नाही त्याला म्हणतो आपण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे. तर या फळाचा ग्लायसेमिक इंडेक्स अत्यंत कमी आहे, त्यामुळं हे फळ अधूनमधून खायला एकदम चांगल्या प्रकारे आहे, यानं साखर वाढणार नाही. तसंच आता याच्यात कमी कॅलरीज असतात, म्हणजे ज्या कॅलरीज आपण जास्तीत जास्त त्या पुन्हा काय होतील, वापरलेल्या थोड्या गेल्या आणि शिल्लक राहिल्या की त्याचे पुन्हा चरबी रूपांतर. पण याच्यामध्ये मुळातच कमी कॅलरीज आहेत. म्हणजे महत्त्व एक लक्षात घ्या तुम्ही की कॅलरीज कमी असून सुद्धा याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स, सगळ्या प्रकारचे मिनरल्स म्हणजे खनिज, ट्रेस एलिमेंट्स हे सगळे जे आहेत, फायबर्स आहेत आणि साखर कमी आहे. हे सगळे गुणधर्म असल्यामुळं याचं प्रमाण नियमितपणानं आहारामध्ये घेतलं पाहिजे, मात्र योग्यच प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे. हे चांगलं आहे म्हणजे कितीही खाता येते असं नाही. एका वेळेला एका व्यक्तीने एक मध्यम आकाराचं अर्ध ड्रॅगन फ्रूट खायला हरकत नाही आणि विशेषतः ते जर जेवणाच्या सोबत खाल्लं तर ते पचायला सोपं जातं. आता हे कसं केलं पाहिजे की कुणी कसं खातं, चकती करून म्हणजे कट करून असं त्याचं पार्ट करून वेगवेगळे, किंवा त्याला चिरून त्याचे लहान लहान तुकडे करून खातात, काही जण त्याचे काप करून खातात. आपण त्यापेक्षा सगळ्यात चांगली पद्धत आहे त्याला असं पकडून आडवं करून मधून कापायचं, दोन भाग होतात. दोन भाग झाले की तो एक भाग एका आपल्या वाटीच्या आकाराचा खालून दिसतो. एक आपली स्टीलची वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये ते ठेवायचं आणि चमचा घ्यायचा आणि चमचा घेऊन त्याच्यामधून ते जसं जसं आपण आईस्क्रीम जसं काढतो तस तसा मधला पार्ट, कारण त्याचं जे वॉल असतं, जे कव्हर आहे ड्रॅगन फ्रूटचं, ते खूप कठीण असतं, जाड असतं, म्हणजे तो पार्ट जास्त येणार नाही त्याच्यामध्ये. आणि मधलं ते सगळं तुम्ही पूर्णच्या पूर्ण इतक्या अलगद आणि चांगल्या पद्धतीने खाऊ शकता, थोडं सुद्धा वेस्ट जाणार नाही. तर अशा प्रकारे खाल्लं पाहिजे. आता हे जेवणाच्या सोबत खाल्लं पाहिजे मी सांगितलं, बारीक चावून खाल्लं पाहिजे कारण ते मऊ आहे, लवकर मध्ये सरकतं, तसं नाही जाऊ दिलं पाहिजे, लगेचच पटकन गिळून टाकायचं नाही त्याला, तर त्याला बारीक चावायचं आणि चावून चावून त्याचं पाणी झाल्यावर नंतरच मग ते गिळायचं, अशा प्रकारे केलं पाहिजे. किती खाल्लं पाहिजे ते पण आपण सांगितलं की एका व्यक्तीनं मध्यम आकाराचं एक अर्ध फळ एका वेळेला खाल्लं पाहिजे, अर्ध बाकीच्यांना दुसऱ्यांना तुम्ही द्या. की अशा प्रकारे हे फळ खाण्याचे एवढे फायदे जर आहेत तर हे फायदे आपण आवर्जून घेतले पाहिजेत. म्हणून याचा वापर सातत्यानं अधूनमधून केला पाहिजे. हे दिसायला वरून थोडंसं ड्रॅगनसारखं दिसतं, ओबडधोबड दिसतं, पण याचे आत जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म पाहिल्यानंतर तुम्हाला असं किंवा लाल ह्याचं जर तुम्ही कापलं इतकं ते सुंदर दिसतं, इतकं जिभेला पाणी सुटतं ते. आणि ज्याला याची चव माहीत झाली, ज्याला हे खायची सवय झाली तर त्याला हे वारंवार वारंवार पुन्हा पुन्हा खावं वाटणारी गोष्ट आहे आणि वारंवार ही खाल्ली पण पाहिजे.
कारण इतर फळं जशी असतात तसंच हे एक निसर्गानं दिलेलं चांगलं वरदान आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे ड्रॅगन फ्रूटचं जे झाड असतं, हे जे वाढतं, हे कमीत कमी पाणी असलेल्या वाळवंटासारख्या ठिकाणी खडकाळ जमिनीमध्ये कुठेही वाढू शकतं आणि एका एका ह्याला कितीतरी हे ड्रॅगन फ्रूट लागतं एका एका त्याच्या झाडाला. म्हणजे हे शेतीमध्ये पण कुठं लावायला हलक्या जमिनीवर सुद्धा याला चांगल्या जमिनीची सुद्धा गरज नाही. म्हणजे अशा ठिकाणी पण हे वाढवता येतं. आपल्याकडच्या भागामध्ये आता बऱ्याच ठिकाणी याची लागवड झालेली आहे, त्यामुळं मार्केटमध्ये आता हे थोडं स्वस्त स्वरूपात मिळत आहे. म्हणजे बाकीच्या फळांच्या तुलनेमध्ये आणि त्याच्या किमतीच्या तुलनेमध्ये याचे जे फायदे आहेत हे एकदम अत्यंत चांगल्या प्रकारचे फायदे आहेत. तर हे सगळे चांगले फायदे आपण मिळवून घेतले पाहिजेत, त्यासाठी याला नियमितपणानं खाल्लं पाहिजे. हे सगळं फायदे लक्षात ठेवून हे फळ नियमितपणानं अधूनमधून का होईना आहारात सतत घेऊया आणि निरोगी राहून यशस्वी होऊन दीर्घायू होऊन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर Dr Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्साफ.